एक गोष्ट ऐकायची आहे. गोष्टीचं नाव आहे लबाड कोल्हा. काय? लबाड कोल्हा. तर एक जंगल होतं आणि त्या जंगलात एका झाडावर एक कावला राहत होता आणि त्या झाडाच्या खाली एक हरिण राहत होती. झाडावर कोण होता? कावला. आणि झाडाच्या खाली कोण राहत होतं? हरिण. आता एकाच झाडाच्या जवळ दोघं राहत असल्यामुळं त्या दोघांमध्ये घट्ट अशी मैत्री झाली आणि त्याच्यामुळं ते दोघं जेव्हा कधी बाहेर को कधी कुठं जायचं असेल तर दोघं एकत्र जायचे. काय खायचं असेल तर एकमेकाला वाटून खायचे. काही जरी कुठली जरी गोष्ट असली तरी एकमेकाशिवाय ते करत नव्हते. एवढी त्यांची घट्ट मैत्री झाली होती. कोणाची? कावल्याची आणि हरणाची. आणि मग एके दिवशी अचानक तिथं एक कोल्हा आला. ज्यावेळी त्या लबाड कोल्ह्यानं, कोल्हा लबाड होता, प्रत्येक गोष्टीतला कोल्हा कसा असतो? लबाडच असतो. त्या पद्धतीनंच या गोष्टीतला सुद्धा कोल्हा लबाड होता. ज्यावेळी त्या कोल्ह्यानं हरणाला पाहिलं त्यावेळी त्याला असं वाटलं, या हरणाचं मांस मला कधी खायला मिळतंय, ही लुसलुशीत हरीण कधी एकदा मला खायला मिळते असं त्याला वाटायला लागलं. आणि त्याला माहिती होतं, मी सरळ सरळ जर हरणावर हमला केला तर हरीण काय मला सापडणार नाही, कारण हरीण एवढी चपल धावते ना की तिला ती कोणाच सापडू शकत नाही. आणि म्हणून त्यानं मनातल्या मनात एक प्लॅन आखला. त्याने काय केलं, हरणाशी मैत्री करायचं ठरवलं. मैत्री करून काटा काढायचा असं त्यानं ठरवलं. आणि मग ठरल्याप्रमाणे तो गेला आणि हरणाला विचारलं त्यानं, तू मला ओळखतेस का? हरिण बोलली, नाही, मी तुला ओळखत नाही. आणि मग तो मुद्दाम जोरजोरात रडायला लागला. तिनं विचारलं, काय झालं, तुम्ही का रडता? तर म्हणतं, मी एकटाच आहे, मला कोणीच नाही, माझा मित्रसुद्धा कोण नाही. आणि मग हरणीला दया आली. मित्र कोण नाही बोलल्यानंतर हरिण म्हणाले, ठीक आहे, मी तुझ्याशी मैत्री करते, पण तू रडू नकोस. माझा मित्र आहे कावला. आता जसा कावला माझा मित्र तसा आजपासून तू सुद्धा माझा मित्र, असं हरणीनं त्याला सांगितलं. आणि तेवढ्यात तिथं कावला आला. कावल्यानं विचारलं, हा कोण आहे? तर म्हणतं, माझा मित्र आहे. आता मी एवढे दिवस बघतोय तुझा न मित्र नव्हता, आता हा मध्येच कुठं कधी मित्र झाला? हरणीनं सांगितलं, ना आत्ताच म्हणतं तो खूप दुःखी आहे, रडत होता बिचारा, आणि म्हणून मी त्याच्याशी काय केली, मैत्री केली. मग कावल्यानं सांगितलं, अगं हरणे, असं लगेच कोणाशी मैत्री नाही करायची. तो कुठून आलाय, कोण आहे, त्याच्या मनात नक्की काय आहे, हे सगळं जाणून घ्यायचं पहिल्यांदा. आज तशीच मैत्री केली त्याच्याशी, तो कुठला आहे, काय आहे, काहीच न बघता मैत्री केलीस. त्यावेळी लगेच कोल्हा म्हणाला, का तुझ्या पोटात का दुखलं माझ्याशी मैत्री केली तर? जशी तुझी आणि तिची मैत्री आहे, ज्यावेळी तुमची दोघांची मैत्री झाली त्यावेळी हरिण तुला ओळखत होतं का? नव्हतं ना? तरी पण तुझ्याशी मैत्री केली ना? मग आता माझ्याशी मैत्री केली तर तुझ्या पोटात का दुखायला लागलं? आणि मग त्यावरून त्यांचं दोघांचं भांडण चालू झालं. त्यावेळी हरणानं काय केलं, त्यांना दोघांना थांबवलं, भांडू नका, जसं आता आपण दोघं मित्र होतो तसंच आता आपण तिघं तिघांची मैत्री आपली. ठीक आहे, झाले, तिघांची मैत्री सुरू झाली. कोल्ह्याला कुठं मैत्री करायची होती, त्याला काय पाहिजे होतं?
लुसलुशीत मांस.
हां, त्याला हरणाचं लुसलुशीत मांस खायचं होतं. अद्विकसाठी जोरात टाळ्या वाजवा, कारण का लुसलुशीत हा शब्द कधीतरी ऐक ऐकायला मिला मिळणारा शब्द आहे, तरीसुद्धा बरोबर त्यानं लक्षात ठेवलं. कोल्ह्याचं जो विचार होता, त्याच्याशी मैत्री करण्याच्या पाठीमागं जो हेतू होता तो खो बरोबर नव्हता, चुकीचा होता, वाईट होता. पण हे मा हरणाला कुठं माहीत होतं. आणि मग झाली मैत्री झाली, दोन चार दिवस गेले. कावला काय हरणाची पाठ सोडत नव्हता, कारण किती जरी मैत्री झाली तरी कावल्याचा या कोल्ह्यावर विश्वास नव्हता. त्यामुळं कावला काय हरणाला सोडायला तयार नव्हता. पण एके दिवशी मात्र अचानक कावल्याला एक काम लागलं आणि त्याच्यामुळं तो बाहेर गेला. आणि मग कोल्हा हरणाला म्हणाला, अगं रोज रोज हेच हेच खाऊन तुला कंटाळा नाही येत का? चल आपण असं करू, आपण जरा दुसरा कुठंतरी जाऊ आणि मग तिथलं बघ चांगलं चांगलं खायला मिळेल. हरणाला पण वाटलं रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा आला, एकाच शेतातलं धान्य तेच तेच खायचं, त्याच्याऐवजी जरा कुठंतरी बाजूला जाऊन काय चांगलं मिळतंय का सांगत असेल हा कोल्हा, तर जाऊया ना, काय हरकत आहे, मित्रच तर आहे आपला. हरिण भोळी होती, कोल्ह्यासारखी ती लबाड नव्हती, त्यामुळं ती गेली. कोल्ह्याला तेच पाहिजे होतं. त्यानं काय केलं, हरणीला नेलं. त्यानं एक बेत आखला की आपण काय करायचं, हिला असंच दोन चार दिवस न्यायचं शेतामध्ये नवीन नवीन अन्न खायला, आणि मग एकदा का एखाद्या जाल्यात अडकली ही की एखाद्या शेतात खाऊ खाताना किंवा अन्न खाताना एखाद्या जाळ्यात ही अडकली की तो शेतकरी याला हिला काय करणार? ठार मारणार, बरोबर आहे? आणि मग आपल्याला हिचं लुसलुशीत मांस खायला मिळणार, हा त्याचा प्लॅन होता. आणि मग ठरल्याप्रमाणे तो तिला शेतात घेऊन गेला. मस्त तिथलं नवीन जरा धान्य खायला तिला पण मजा वाटली. आणि मग हरिण रोज त्याच्यासोबत जायला लागली. रोज जायची, रोज जायची. पण कावल्याला काही गोष्ट माहीत नव्हती, कारण कावला तिकडे दोन चार दिवसासाठी गेला होता ना, बाहेर गेला होता. आणि एके दिवशी रोज कोण अन्न आपल्या अन्नाची नासाडी करतोय, कोण खाऊन जाते, आणि म्हणून एके दिवशी शेवटी ज्या शेतात ते अन्न खायला जायचे त्या शेतवाल्यानं काय केलं? जालं पसरवून ठेवलं. जालं पसरवून ठेवलं आणि नेमकी त्या जाल्यात ही हरिण अडकली. हरिण जाळ्यात अडकल्यानंतर तिनं कोल्ह्याला आवाज मारला, अरे ये माझी सुटका कर, मी जाळ्यात अडकले. पण कोल्हा कुठला हलतोय, त्याला तेच तर पाहिजे होतं. तो हलेल, तो सुटका करेल हरणाची? तो उलट वाट पाहत होता, कधी एकदा शेतकरी येतोय ना हिला ठार मारतोय, म्हणजे हिचं लुसलुशीत मांस मला खायला मिळेल याची तो वाट बघत होता. आणि नेमकी त्याच वेळी कावला घरी आला. झाडावर झाडाखाली बघतोय तो कोणच दिसत नाही. हरिण कुठं गेली होती? कोल्ह्याच्या सोबत. आणि तिथं जाल्यात अडकली होती, संकटात सापडली होती. कोल्हा तिच्या समोर होता पण तो काय तिला मदत करत नव्हता. आणि मग कावल्यानं आल्याबरोबर बघितलं हरिण कुठंच दिसत नाही, कोल्हा पण दिसत नाही. आणि मग तो तुझ्या तिच्या शोधात निघाला. शोधत शोधत जिथं हरिण ज्या शेतात होती त्या शेतापर्यंत कावला आला. बघतोय तर काय, हरिण कुठं सापडलेली आहे? जाल्यात अडकलेली आहे. आणि मग त्यानं विचारलं, कोल्हा कुठे आहे? तो म्हणतो, तो बघ तिथं उभा आहे. कधी एकदा शेतकरी येऊन मला मारतोय आणि कधी मला माझा मांस खायला मिळतोय याची तो वाट बघतोय. मी त्याला एवढा चांगला मित्र म्हणत होते आणि त्यानं मात्र मला फसवलं. आता कावला जालं कसं कुरतडणार, बरोबर ना? तो तर काय करू शकत नाही कावला. आणि मग कावल्यानं सांगितलं, घाबरू नकोस, थांब, एक काम कर, ज्यावेळी शेतकरी येईल त्याच्या अगोदर शेतकरी एकदा दिसला की तू काय कर, मेल्याचं सोंग कर. तुला मेलेलं बघून तो काय करणार, जाल्यातून तुझी सुटका स्वतःच तो जाल्यातून तुला बाहेर काढेल. आणि मी ज्यावेळी काव काव करील त्यावेळी तू लगेच धाव ठोक. आणि थोड्याच वेळात शेतकरी तिथे आला. शेतकरी आल्याबरोबर दिसल्याबरोबर हरणाने मरणास मेल्यासारखं सोंग केलं आणि ती अशी अगदी एकदम मूर्छित पडली.
शेतकरी आला, बघतोय तर काय हरीण, पण ती अरे श्वास बंद आहे, याचा अर्थ ही हरीण मेलेली आहे, बिचारी मेली. त्यानं काय केलं, जाल्यातून तिला काढलं आणि तिला असं बाजूला टाकून दिलं. त्याला वाटलं मेलेली आहे, आता हिला मेलेली मेलेली हरीण तिला काय मारायचं, बरोबर ना? आणि म्हणून त्याने तिला बाजूला टाकून दिलं आणि शेतकरी जालं जाल्याची घडी घालायला लागला. आणि घडी घालायला लागल्याबरोबर कावला जोरात ओरडला, काव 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 काव. आणि मग कावल्यानं सांगितलं होतं, मी काव काव करायला लागल्यानंतर काय कर, हा इथून पळून जा. आणि जसं कावल्याने काव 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 केलं, हरणीने जी धाव ठोकली, सरळ झाडाजवळ येऊन थांबली. म्हणून लक्षात ठेवा, कधीही अनोळख्या व्यक्तीवर कधीही विश्वास ठेवायचा नाही. हरणानं कोल्ह्यावर विश्वास ठेवला, पण कोल्ह्याने दगा दिला की नाही? हा. आणि हरिण ज्यावेळी धावत सुटलं, शेतकऱ्यानं बघितलं हरिण धावतंय, आणि मग त्यानं जवळच एक काठी होती, ती अशी हरणाच्या दिशेने फेकली हरणाला मारण्यासाठी. पण हरिण मात्र पळून गेलं, पण ती काठी कोणाला लागली माहिती आहे काय? कोल्ह्याला लागली. कोणाला लागली? कोल्ह्याच्या डोक्यावर जोरात लागली आणि कोल्हा मरून पडला. अशा पद्धतीनं कोल्ह्याला सुद्धा त्याच्या वाईट कर्माचं फल मिळालं. पण लक्षात ठेवा, जगात वावरताना अशीच माणसं असतात कोल्ह्यासारखी धूर्त, हुशार, ती आपल्याला त्यांच्यापासून आपल्याला धोका असू शकतो. आणि म्हणून कधी पण लक्षात ठेवायचं, कधीही कोणाशी लगेच मैत्री करायची नाही. त्या कोणी जर बोलवलं, काय चॉकलेट वगैरे दिलं तर लगेच त्यांच्यासोबत कुठं जायचं नाही. कोणाशीही मैत्री लगेच करायची नाही. तो बाबा आपल्या ओळखीचा आहे का, तो आपल्या गावातला आहे का, आपल्या शेजारचा आहे का, जर जवळचा असेल तरच एखाद्यानं चॉकलेट दिलं तर खायचं, नाही तर खायचं नाही. सरळ सांगायचं, मला चॉकलेट नको, मला माझे मम्मी पप्पा चॉकलेट भरपूर आणतात. समजलं? मग तुम्ही आता कावल्यासारखं हुशार वागाल की हरणासारखं भोल्यासारखं वागाल? हा, कोणासारखं वागाल सांगा मला? कावल्यासारखं वागाल, कोल्ह्यासारखं वागाल की हरणासारखं वागाल?
कावला.
हां, कावला हुशार होता, प्रत्येक गोष्ट करताना तो विचार करायचा. समजला? गोष्ट जर आवडली असेल तर टाळ्या वाजवा. ओके.